भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेश उपाध्यक्ष, स्वदेशी औषध उद्योग समूहाचे संस्थापक, दक्षिण भारत जैन सभा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षण महामंडळाचे कोषाध्यक्ष, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ सदस्य तसेच कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे माजी चेअरमन व संचालक माननीय श्री रावसाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा करण्यात येतोय. या निमित्ताने सांगली शहरात विविध ठिकाणी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सावली बेघर निवारा केंद्रात आर्थिक मदत व एक वेळच्या जेवणाची व्यवस्था तसेच सांगली येथील अनाथ आश्रमात अनाथ मुलांना फळं व शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. शिवाय निर्धार फाउंडेशन सांगली यांच्यासाठी स्वच्छता साहित्यास आर्थिक मदत दिली जाणार असून त्यांच्या गणेश नगर येथील निवासस्थानी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात नेत्र तपासणी, रक्तदान व इतर वैद्यकीय तपासण्या मोफत करण्यात येणार आहे. या दिवशी भाजप जैन प्रकोष्ठचा वर्धापन दिन देखील साजरा केला जाणार आहे. या सर्व उपक्रमांनिमित्त सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ व माजी कामगार मंत्री मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमास रावसाहेब पाटील यांचे स्नेही, भाजपचे पदाधिकारी व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या सामाजिक उपक्रमांमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन हर्षद रावसाहेब पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, माझं नाव हर्षद रावसाहेब पाटील. येत्या 9 ऑगस्ट रोजी रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचा वाढदिवस साजरा करायचे आम्ही ठरवले आहे. रावसाहेब जिनगोंडा पाटील हे भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेश उपाध्यक्ष आहेत. तसेच जैन आर्थिक महाविकास मंडळ याचे ते सदस्य आहेत. तसेच दक्षिण भारत जैन सभा याचे ते उपाध्यक्ष आहेत. तसेच कर्मवीर भाऊराव पाटील नागरिक सहकारी पतसंस्था सांगली याचे ते माजी चेअरमन व सदस्य आहेत. स्वदेशी औषध उद्योग समूह याचे ते संस्थापक आहेत. तसेच अनेक विविध सामाजिक व संस्थेत ते कार्यरत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. सामाजिक उपक्रमामध्ये आम्ही सावली बेघर निवारा केंद्रास मदत करत आहोत, अर्थसहाय्य करत आहोत. तसेच अनाथ आश्रम येथे मुलांना फळ वाटप व शालेय साहित्य वाटप करत आहोत. राकेश दड्डनावर यांना आम्ही <clears throat> थोडीशी साहित्य, स्वच्छता साहित्याकरता आम्ही मदत करत आहोत. तसेच साहेबांच्या निवासस्थानाच्या जवळ गणेशनगर सांस्कृतिक भवन येथे आरोग्य शिबिर राबवत आहोत. सदर आरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, तसेच रक्तदान शिबिर, तसेच विविध तपासण्या आपण पुरवत आहोत. रावसाहेब पाटील हे भाजप जैन प्रकोष्ठचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्या दिवशीच भाजप जैन प्रकोष्ठचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून तोही कार्यक्रम आपण त्या दिवशी साजरा करत आहोत. सदर कार्यक्रमासाठी सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे उपस्थित राहत आहेत. तसेच त्या दिनानिमित्त भाजपचे विविध पदाधिकारी व साहेबांच्यावर प्रेम करणारे स्नेही हे उपस्थित राहत आहेत. मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी, प्रभागातील नागरिकांनी व साहेबांच्यावर प्रेम करणारे स्नेहींनी त्या दिवशी उपस्थित राहून शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.